आपण पाहत आहात बहुजन हिताय न्यूज जनसामान्यांचा आवाज

Terima kasih telah menonton!

terus tumis part yang ya! यांना यांच्या आणि त्यांचा व्यवसाय हा जास्तीत जास्त मी प्रदीप भाऊशे देखंडे माझे संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती संभाजीनगर आज आपल्याकडं सावंगी येथे लोकांना एक चविष्ट जेवणाचा आनंद घेण्यासाठी हॉटेल हो व्ही आय पी नावाने आपल्या भाऊंनी सुरू केलेला आहे मी त्यांना या प्रसंगी शुभेच्छा देतो आणि त्यांच्या व्यवसायाची खूप भरभराट हो आणि सर्व आजूबाजूच्या परिसरातील लोकांना पण आव्हान करतो की आपण या ठिकाणी व्हेज नॉन व्हेज दोन्ही जेवणाचा आस्वाद बाबासाहेब गायकवाड आपलं आय पी हॉटेल वगैरे नॉन व्हेज थाळी वगैरे सिस्टीम जे सर्वांना आवडत यासाठी आपण चालू केलेलं आहे त्यासाठी हा वैशिष्ट्य आपल्या हॉटेल आपल्या हॉटेलचे वैशिष्ट्य म्हणजे क्वालिटी आहे आणि स्वतः आम्ही सर्व खूप त्याच्यामुळे कसं आहे स्वतः बनून आणि सर्व त्याला हे आपलं वैशिष्ट्य सर्वांना आवडेल या चालू आहे